ॲल्युमिनियम किंवा स्टेनलेस स्टील कढईला अधिक चांगला पर्याय म्हणजे ठोक्याची कढई. यांवर वाटाण्यासारख्या आकाराचे ठोके आहेत. यांमुळे या कढईला मटार कढाई किंवा हॅमर कढई असेही संबोधले जाते. अगदी 5 इंच ते 20 इंच व्यास असणारी ठोक्याची कढई उपलब्ध आहे. स्टेनलेस स्टील कढईपेक्षा ही कढई जाड व वजनदार असते. यामुळे ठोक्याच्या कढईत पदार्थ जळत नाहीत. ही कढई हाताळण्यास व साफ करण्यास सोपी आहे. ही हॅमर कढई अखंड 100% स्टेनलेस स्टीलपासून बनलेली आहे. यात आरोग्यास अपायकारक घटक कोणतेही नाहीत. ही मटार कढाई पातळ किंवा जाड प्रकारात उपलब्ध आहे. फार पातळ असेल तर जळू शकते. जाड मटार कढाई दीर्घकाळ टिकेल, न करपता न काळी पडता. पण या कढईसाठी ॲल्युमिनियम कढईच्या दुप्पट किंमत द्यावी लागते. ठोक्याची कढई वापरताना मीडियम गॅसचा वापर करावा. मोठ्या गॅसवर खूप वेळ कढई तापवत ठेवू नये.